आपण आपल्या आयुष्यातनं खचतो, अ, असे क्षण येतात आपल्या आयुष्यात, त्या अ, खचण्याच्या क्षणामधून बाहेर पडून आपण पुढे काय करू शकतो यावर आपण जास्त लक्ष दिले पाहिजे. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्याने मी सामर्थ्य नाशवंत नाही. जेव्हा रिझल्ट कळाला मला तेव्हा मला विश्वासच होत नव्हता. सातत्य ज्याचं असेल ना तो काही पण करू शकतो, कोणती पण परीक्षा क्लिअर करू शकतो. आणि मला असं वाटत नाही की अ, ज्याला जास्त पर्सेंट पडले त्यांनी अ, सायन्सलाच जावं, कॉमर्सलाच जावं. वेळ काढायचं तसं म्हणजे की आपण अ, पूर्ण चोवीस तास आपल्या अभ्यासाला नाही देऊ शकत. गुरु गोविंदो खडे सामने काके लागू पाय, बलिहारी गुरु आपनो गोविंदियो बताय. समोर जर माझ्या गुरु आणि गोविंद उभे असतील तर पहिला नमन मी गुरूंनाच करेन. त्यामुळं अभ्यासाला संध्याकाळीच तसा वेळ भेटायचा, सकाळी तर अ, घरच्या कामांमध्ये कधी कधी वेळ निघून जायचा.
नमस्कार, मी प्रदीप कदम, एम एच मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बारावीचा निकाल काही दिवसांपूर्वी जाहीर झालेला आहे आणि अकोले तालुक्यातही यंदा मुलींनीच बाजी मारलेली आहे. अगस्ती महाविद्यालयात आणि अ, संपूर्ण अकोले तालुक्यात आर्टमध्ये अ, जी विद्यार्थिनी प्रथम आलेली आहे ती कृष्णप्रिया यादव ही आपल्यासोबत आता बोलणार आहे. सर्वप्रथम तुझं हार्दिक अभिनंदन आणि अ, काय वाटतंय अ, अगस्ती कॉलेजमध्ये आणि एकूणच संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये तू प्रथम आली आहे, कसं वाटतंय?
अ, त्याची फिलिंग्स खूप अ, उत्साह झाला आहे झालेला आहे मला. जेव्हा रिझल्ट कळाला मला तेव्हा मला विश्वासच होत नव्हता की मला एकोणनव्वद टक्के पडलेले आहेत खरंच. कारण अ, वर्षभर एवढी मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे खूप उत्साही आहे मी.
कसा अभ्यास कसा केला होता, म्हणजे टायमिंग काय होता अभ्यासाचं, किती वेळ अभ्यास केला होता, असं काय?
तसा अभ्यासाचा वेळ कॉलेज साडेचारला सुटायचं, घरी यायला पाच वाजतच होते.
हं.
त्यामुळं अभ्यासाला संध्याकाळीच तसा वेळ भेटायचा. सकाळी तर अ, घरच्या कामांमध्ये कधी कधी वेळ निघून जायचा.
हां.
संध्याकाळी पण नऊ वाजेपर्यंत क्लासेस असायचे काही काही.
हां.
अ, माझे कराटेचे पण एक्सटर्नल काही काही क्लासेस असायचे, त्यामुळे त्यानंतरच अ, वेळ भेटत असायचा.
हं.
सातत्याने तसाच अभ्यास अ, सुरू ठेवलेला.
हां, म्हणजे अ, कराटेला पण जायची, त्यानंतर अनेक अ, इथे ड्रॉइंग्स पण तू काढलेले आहेत?
हो. काही काही काढलेलं आहे काय माझ्या बहिणीच्या.
हां, मग यातून वेळ कसा मिळाला, किती वेळ काढला?
वेळ काढायचं तसं म्हणजे की आपण अ, पूर्ण चोवीस तास आपल्या अभ्यासाला नाही देऊ शकत.
हां.
स्वतःला थोडं फ्री ठेवावंच लागतं. एवढ्या पूर्ण वेळ आपण गुंतून नाही जाऊ शकत ना, त्यामुळे थोडंफार फ्री ठेवण्यासाठी काहीतरी हॉबीज म्हणून काहीतरी करतच असते मी असं.
हं. हं. याचं श्रेय कोणाला देशील तू? आई-वडिलांनी तुला मदत केली असतील, शिक्षक असतील.
आई-वडिलांबरोबरच माझ्या गुरुजनांनाही मी माझं श्रेय देईल. अ, जसं की संत कबीर म्हणतात, गुरु गोविंदो खडे सामने काके लागू पाय, बलिहारी गुरु आपनो गोविंदियो बताय. समोर जर माझ्या गुरु आणि गोविंद उभे असतील तर पहिला नमन मी गुरूंनाच करेन, कारण गोविंदाकडे जाण्याचा मार्ग पहिला गुरूंनी सांगितला. त्यामुळे अ, गुरूंचा दर्जा हा अ, देवापेक्षाही मोठा आहे.
श्रेष्ठ आहे.
त्यामुळेच आई-वडिलांसोबतच अ, गुरुजनांनाही माझं श्रेय, यशाचं श्रेय देईल मी.
हां, अ, अ, कॉलेज किती लांब आहे इथपासून, तुझ्या घरापासून? तू कसं अ, कॉलेजला जायची आणि त्यानंतर अजून अ, काय काय ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत तू कॉलेजमध्ये? म्हणजे एक भाषण झालं, त्यानंतर अशा खेळांमध्ये अनेक का काय काय ॲक्टिव्हिटी केली?
मी अ, कराटेमध्ये ऑलरेडी नॅशनल, इंटरनॅशनल प्लेयर म्हणजे त्या लेवलपर्यंत मी खेळलेली आहे. त्यासोबतच मला नृत्याची पण खूप आवड आहे, अभिनयाची पण, नाट्यवाचन केलेले मी कॉलेजमध्ये, काव्यलिखाण पण करते मी, काव्यवाचन पण केलेलं आहे. बऱ्याच स्पर्धांमध्ये अ, माझा अ, प्रथम, द्वितीय नंबरच असे येतच असतात.
हां.
असं. ह्यासोबतच मग अ, कराटे मी अ, आता खेळतच होते. त्यासोबत कॉलेजमध्ये जेवढ्या स्पर्धा होत असतील, निबंध, लेख लिखाण वगैरे, त्यात पण मी नेहमी पार्टिसिपेटच करत असायचे.
हं. तुझ्या आईवडिलांचा कसा रिस्पॉन्स होता तुला याला?
अ, त्यांचं असं म्हणणं होतं की अ, अभ्यास पण जेवढा केला पाहिजे तेवढं बाकीचे एक्सटर्नल ॲक्टिव्हिटीज पण केल्या पाहिजेत असं.
हां. बारावी असेल, दहावी असेल, याच्यामध्ये अनेक मुलं पास पण होतात, त्यासोबत अनेक मुलं नापास पण होतात, ते फ्रस्ट्रेशनमध्ये पण जातात.
नापास पण होतात.
मग त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
हां. आपण जर नेहमी सातत्य ठेवलं तर आपण कधी टेन्शनमध्ये वगैरे जात नाही. आपण आपला अभ्यास सातत्याने जर करत राहिला तर आ- पेपरच्या वेळी मग बर्डन नाही येत.
हां.
मग जर आपण वर्षभर अभ्यास करत राहिलो तर क्वालिफाय आपण करू शकतो. कोणती पण एक्झाम असेल, सातत्याने करत राहिलो, डिसिप्लिनने करत राहिलो तर आपण काही पण क्लिअर करू शकतो.
हां. मग तुझा रुटीन कसा होता दिवसाचा? तू किती वेळ अभ्यास करायची, किती वेळ बाहेर अ, खेळायला असायचं किंवा किती वेळ काम असेल?
तसं संध्याकाळी मला साडेपाचला पावणे सहालाच क्लास असायचा. मी क्लास घ्यायला जायची तिकडे.
हां. हं.
अ, कधी-कधीच जात होते, नेहमी तर मला कधी मग अभ्यास असायचा खूप, त्यामुळे घरी आले की ल- लगेच मग लेक्चर सुरू व्हायचे पाच वाजताच आणि अ, नऊ वाजेपर्यंत त्यातच वेळ जायचा.
हं.
त्यानंतर मग दहा, अकरा, बारा, कधी-कधी दुप अ, रात्रीचे अ, दोन पण वाजायचे अभ्यासाला. सकाळी जर उठायचं असलं तर मग रात्री लवकर झोपून सकाळी चार ते पाच वाजता उठायचं.
हां, म्हणजे एकंदरीत किती वेळ दिवसातून अभ्यास करायची?
तसा पाच ते सहा तास अ, अभ्यास अ, केलेलाच आहे.
दिवसातून.
हो.
अ, बरं एक सांग, अ, तू अ, तीन अ, शाखा आहेत, आर्ट आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. तू आर्टच का बरं निवडलं?
कसं आहे, मला ज्यात आवड आहे, मला अ, पहिल्यापासूनच भूगोल, इतिहास या विषयांमध्ये पहिल्यापासूनच आवड होती.
हां. हां.
त्यामुळे मी अ, कला शाखा निवडली त्यामुळेच. आणि माझ्या कलागुणांना वाव मिळणारा जी शाखा आहे ती कला शाखा असं मला वाटलं, म्हणून मी कला शाखा निवडली.
हां.
आणि मला असं वाटत नाही की अ, ज्याला जास्त पर्सेंट पडले त्यांनी अ, सायन्सलाच जावं, कॉमर्सलाच जावं. आर्ट्स ही खूप अ, चांगली शाखा आहे.
हां. हां. कोणत्या विषयात अ, जास्त मार्क आहेत तुला?
मला इतिहासातच जास्त मार्क्स आहेत.
किती?
चौऱ्याण्णव आहेत.
चौऱ्याण्णव.
हो.
मग आता जे विद्यार्थी बारावीचे पेपर देणार आहेत त्यानंतर, त्यांना तू काय संदेश देशील?
मी एवढंच सांगू शकेन की अ, आपण जसं म्हण एक कवी म्हणतात, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्याने मी सामर्थ्य नाशवंत नाही. आपण आपल्या आयुष्यात खचतो, अ, असे क्षण येतात आपल्या आयुष्यात, त्या अ, खचण्याच्या क्षणामधून बाहेर पडून आपण पुढे काय करू शकतो यावर आपण जास्त लक्ष दिले पाहिजे. आणि जे अ, विद्यार्थी आता बारावी किंवा दहावीला गेले असतील किंवा कशाचा पण अभ्यास करत असतील, मी त्यांना एवढंच सांगेन की सातत्याने आपण करत राहावं. सातत्य ज्याचं असेल ना, तो काही पण करू शकतो, कोणती पण परीक्षा क्लिअर करू शकतो.
हां, नक्कीच सातत्य असलं पाहिजे. त्यानंतर अ, जे काही अ, आज मेहनत केलेली आहे तिने अभ्यासात, दररोज चार ते पाच तास अभ्यास करून तिनं हा अभ्यास केलेला आहे आणि अकोले तालुक्यामध्ये एक नंबर अ, येण्याचा मान तिनं जो काही आहे तो मिळवलेला आहे. त्यानंतर जे काही अ, यापुढे बारावीला विद्यार्थी पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तिनं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. पुन्हा एकदा तुला पुढील वाटचालीसाठी एम एच मराठीकडून खूप खूप शुभेच्छा. मी प्रतिनिधी प्रदीप कदम, एम एच मराठी, अकोले, अहमद.